हाय हॅलो नमस्कार, मी सोनाली. कसे आहात सर्वजण? मस्त ना? तर मी सुद्धा मस्त आहे. तर आजचा व्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तर आत्ता हे शाळेला निघाले होते आणि नंतर मग शाळेला ते गेल्यानंतर ना मी माझी राहिलेली कामे आवरून घेतलं. तर किचन वगैरे पुसायचं होतं, स्वयंपाक वगैरे माझा झाला होता पूर्ण. तर मग मी गॅस वगैरे घासून घेतला आणि किचन ओटा वगैरे पुसून घेतला. रोज मी इथं स्वयंपाक झाल्यानंतर ना गॅस घासून घेते आणि किचन ओटासुद्धा घासून घेते, त्याशिवाय ना करमतच नाही, ती एक सवय झालेली आहे. तर इथं मी लोखंडी कढईमध्ये मेहंदी भिजवली होती थोडीच आणि मला ना केसांना लावायची, माझे ना पांढरे केस झाले त्याच्यामुळे. आणि मी इथं त्रिशला शाळेतून दुपारी घेऊन आले होते. शाळेतून घेऊन आल्यानंतर ना मी केसाला मेहंदी लावली. जेवढे माझे केस पांढरे झाले ना तेवढ्याच केसांना मी नेहमी मेहंदी लावते. पूर्ण केसांना मेहंदी का लावायची नाही हा असा व्हिडिओ मी पूर्ण टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती, नक्की बघा. आता व्हिडिओ इथंच एंड करते. बाय.